गणेबैल तालुका खानापूर येथील टोल नाक्यावर शनिवारी मासिक पास असताना टोल शुल्काची मागणी करून वाहन अडवल्याने शिवसेना राज्य उपाध्यक्ष के.पी. पाटील खानापूर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. शनिवारी दुपारी के.पी. पाटील हे बेळगावहून खानापूरकडे येत असताना गणेबैल टोल नाक्यावर आले असता त्यांनी मासिक पास दाखवला. 22 ऑक्टोबरपर्यंत पासची मुदत असताना तुमचा पास चालत नाही असं सांगून 70 रुपये शुल्क भरण्याची सूचना केली. मात्र पासची मुदत असताना वेगळे पैसे का देऊ असा सवाल त्यांनी केला. परंतु त्यांचं म्हणणं ऐकून न घेता वाहन सोडण्यास नकार दिला. त्यामुळे के.पी. पाटील यांनी वाहन टोल नाक्यावर थांबवून खानापूर पोलीस स्थानकात तक्रार केली. तक्रारीत के.पी. पाटील यांना मनस्ताप झाला असून कर्मचाऱ्यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून धमकी दिल्याचं तक्रारीत म्हटलंय. भाजप नेत्यांना कोणतेही कारण नसताना टोल माफ, के.पी. पाटील यांचा आरोप. तालुक्यातील भाजपच्या जवळपास 20 ते 30 नेत्यांना कोणतंही कारण नसताना टोल माफी दिली जाते, मात्र सामान्य नागरिकांना चुकीच्या पद्धतीनं शुल्क आकारणी केली जाते असा आरोपही त्यांनी केलाय. गुरुवारी सर्व नागरिकांच्या वतीनं रास्ता रोकोचा इशारा के.पी. पाटील. गणोबैल तालुका खानापूर येथील टोल नाक्यावर सर्वसामान्य नागरिकांकडून टोल आकारणी चुकीच्या पद्धतीनं केली जाते. हायवेमध्ये जमीन गेलेल्या शेतकऱ्यांना अद्याप जमिनीचा मोबदला मिळाला नाही. याशिवाय स्थानिक वाहनधारकांना टोल नाक्याचा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत रविवार दिनांक 29 रोजी टोल नाक्यावर वादावाद होऊन गुरुवारी या ठिकाणी रास्ता रोकोचा इशारा शिवसेना राज्य उपाध्यक्ष के.पी. पाटील यांनी दिला.
मी श्रीमान के.पी. पाटील, शिवसेना कर्नाटक राज्य उपाध्यक्ष. काल मी या टोल नाक्यावरती, गणेबैल टोल नाक्यावरती आलो होतो 1:45 या 2च्या सुमारला. त्याच कॅबिनमध्ये ते दोन पोरी होत्या, त्यांना गाडी माझी अडवले. अडवल्यानंतर त्यांना विचारलो का अडवला म्हणून. जवळ 10-15 मिनिटं टाईमपास केले त्याने आणि म्हटलं गाडी का सोडत नाही विचारलं तर नाही म्हटलं तुमचं ब्लॅकलिस्टमध्ये गेलं आहे, हे ओपन नाही. माझा महिन्याचा मंथली पास आहे, इथं माझा मंथली पास आहे. त्या पासमध्ये यांनी हरामखोरांनी इथे लिहायला पाहिजे काहीतरी. इथं तुमचं इथं हे पाहिजे, कमीत कमी तुमचं फास्टॅगवरती 200 रुपये मिनिमम बॅलन्स पाहिजे, असं हे हरामखोर साल्याने सांगायला पाहिजे होतं. काय सांगितले तुम्हाला अजिबात नाही. मोठा लाल पडते आमच्याकडे. कसं आम्ही गाडीचं टॅक्स भरायचं, गाडीचे इथं त्यांचं टोलचे पैसे भरायचं आणि गाडी ते आमचे दोन दोन दिवस थांबून येतात त्यांनी. त्याच्यासाठी मी इथं यांना विचारलं तर नाही म्हटलं सोडत नाही त्यांनी म्हटलं गाडी. मग गाडी सोडत नाही म्हटलं तर मी इथंच सोडून गेलो गाडी. इथं गाडी सोडून यांच्या रीतसर कंप्लेंट केलं मी पोलीस स्टेशनला, FIR पडला आहे. आणि हे यांच्यावरती मी रीतसर हायकोर्टला पिटिशन दाखल करणार आहे, यांच्यावरती केस दाखल करणार आहे मी. कारण ह्याने प्रत्येकानं असंच केलं आणि यांचा परवा पण एक दोस्ताची गाडी कोल्हापूरला गाडी आहे, इथं त्यांचा टोल कट झाला आहे तिथं बाळू देसाई त्यांच्या मेवण्याची गाडी. आणि यांनी प्रत्येक असंच लोकांचे मनमानी करायला. आमच्याच क्या माणसाने असं करतात, सामान्य माणसांचं काय चालतं यांचं इथं? सामान्य माणसाला किती त्रास करतात लोक.
कारण यांचं काल यांचं मॅनेजर आलं होतं तिथं आपल्या हॉटेलमध्ये भेटायला, काय तर कॉम्पाउंडर करून पाठीमागे घ्या साहेबांनी रिक्वेस्ट करतोय म्हणून. मग यांनी आम्हाला सगळं सामान्य माणसं काय करतात ना, आम्ही एक जनप्रतिनिधी ते लोकांचे आम्ही सेवा करणाऱ्या लोकांना आम्हाला एवढा त्रास आहे, बाकीचे त्रास काय किती यांचा. आणि यांच्या बीजेपीच्या लोकांच्या जवळ 25 ते 30 गाड्या फुकट जातात जाय करून. आम्ही तसं काय आमचा राजकीय दबाव दाखवून आम्ही सोडत नाही गाडी. आमचा राजकीय दबाव बघून काय आम्हाला फुकट फ्री सोडा म्हणत नाही. आम्ही रिस्क पास भरला आहे, आमचं फास्टॅग आहे, तरी असताना आम्हाला यांनी कालपासून गाडी यांची ठेवलेत. त्याच्या यांच्यावर ॲक्शन घेणार आणि यांच्या जो संबंधित आहेत त्यांना कधीच सोडत नाही यांचे. आणि हे येत्या